नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महात्मा गांधी यांच्याविषयी 10 ओळींचे सोपे व सुंदर भाषण पाहणार आहोत. अध्यक्ष महोदय, आदरणीय मुख्याध्यापक, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, महात्मा गांधीजींचा जन्म 2 ऑक्टोबर 1869 रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद गांधी व आईचे नाव पुतळाबाई असे होते. गांधीजींना लोक प्रेमाने बापू असे म्हणत. भारत मातेला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी त्यांनी मोलाचे योगदान दिले. त्यांनी जीवनभर सत्य, अहिंसा आणि सत्याग्रह यांचा प्रसार केला. महात्मा गांधी यांनी मिठाचा सत्याग्रह करण्यासाठी दांडी यात्रा काढली. त्यांच्या करो या मरो या घोषणेने संपूर्ण भारत ढवळून निघाला होता. गांधीजींचा 2 ऑक्टोबर हा जन्मदिवस विश्व अहिंसा दिवस म्हणून जगभरात साजरा केला जातो. दुर्दैवाने 30 जानेवारी 1948 रोजी महात्मा गांधीजींनी अखेरचा श्वास घेतला. अशा या महान नेत्याला माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.